Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी: अवकाळी पावसाचा बटाटा पिकाला मोठा फटका. आंबेगाव तालुक्यात अवकाळी पावसाने मोठा धुमाकूळ घातला आहे. अवकाळी पावसाचा फटका आता बटाटा पिकाला बसू लागला आहे. या परिसरात बटाटा काढण्याची कामे वेगात सुरू आहेत, परंतु व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला बटाटा हा शेतातच पावसामुळे पडून आहे. त्यामुळे बटाटा उत्पादक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तालुक्याच्या पूर्व भागातील गावांमध्ये मागील आठ दिवसांपासून बटाटा काढण्याची कामे सुरू आहेत, परंतु अवकाळी पावसाचा फटका आता बटाटा पिकाला बसत आहे. रविवारी दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी अवकाळी पाऊस जोरदार पडला. या पावसामुळे काढणी केलेला बटाटा पूर्णपणे भिजला. शेतकऱ्यांनी बटाट्यावर ताडपत्री, प्लास्टिक कागद झाकला, परंतु शेतांमध्ये चिखल पावसामुळे साचला. यामुळे व्यापाऱ्यांच्या परराज्यातील आलेल्या ट्रक शेतांमध्ये जाऊ शकल्या नाहीत. त्यामुळे व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला बटाटा शेतात तसाच पडून आहे. यंदा बटाट्याला अतिपावसाचा फटका मोठ्या प्रमाणावर बसलाय. बटाटा पीक अंतिम टप्प्यात असताना परतीचा पाऊस पडला. त्यानंतर पिकामध्ये पाणी साचून राहिले. यामुळे बटाटा पिकाची झाडे देखील सडून गेली. मागील आठवड्यापासून या परिसरात बटाटा काढणी सुरू झाली, परंतु दररोज या परिसरात आता अवकाळी पाऊस पडत आहे. याचा फटका बटाटा पिकाला बसत असल्याचे बटाटा उत्पादक शेतकरी तेजस मिंडे यांनी सांगितले. व्यापाऱ्यांनी माल घेतलेला हा काय करणार, ते नेणार का नाही?
आणि नेणार ते भरून, पण त्याला आता पाऊस उघडला, आज पाऊस उघडला, मग आज लेबर आल्यावरती भरणार.
हा काय, आणि त्यांच्या ट्रक आलेल्या?
ट्रक आलेल्या पावसामुळे वावरात नाही ना आल्या.
हा, चिखलामुळं.
पाऊस झाल्यामुळे चिखल झाल्यामुळे गाड्या गुत्तील म्हणून वावरात नाही घेतल्या त्यांनी.
हा हा हा.
तरी काल काय मला ट्रॅक्टरच्या सहाय्याने ट्रॉलीने बाहेर नेला, तो गाडीत पार्स पार्सल करून ते गेलेत घेऊन.
हा, त्या गाड्या कुठल्या आहेत?
झाशीच्या आहे.
झाशी.
हा.
आता हे पावसाने भिजल्यामुळे याला काय होईल?
पण आता याला भिजल्यामुळे काय नाही झालं, पण लेबर आले होते, त्यांना लवकर सुट्टी झाली, टाइम त्यांचा खर्च झाला ना शेतकऱ्याला, मग ते भरून द्यायला लागला रोज.
हा हा हा. आता हे किती क्षेत्रातलं आहे सगळं?
ते दोन एकर मधलं होतं, एक एक कालला एक एकर काढून गेला, आज एक एकर काढलंय काललाच.
हा हा. आता हे वेचायचं राहिलंय का?
हो, पाऊस आल्यामुळे नाही ना वेचून झालं ते.
हा हा.